राजकारण आत्ता सांगून ठेवतो आज तुम्ही सगळेजण मराठी म्हणून एकत्र आलात आज महाराष्ट्रामधला तमाम मराठी आज मराठी म्हणून एकत्र आला टाळ्या वाजू नका मी काय सांगतो निड ऐका याचा पुढचं राजकारण ह्यांचं पुन्हा तुम्हाला जातीमध्ये विभागायला सुरुवात करतील पुन्हा हे जातीचं कार्ड खेळायला सुरुवात करणार मराठी म्हणून तुम्हाला कधी एकत्र येऊ देणार नाहीत हे जाती पातीमध्ये विभागाला सुरुवात करतील आता ह्या सुरू केलं काल आता व्यापाऱ्याच्या कानफटीत मारली मीराबाई भाई मीरा त्याच्या काही इथे लिहिलं होतं काय गुजराती पण एवढंही आपल्याकडे काही जे चॅनलमध्ये मराठी नाहीत इतर चॅनलमध्ये हिंदी आणि याच्यात गुजराती माणसाला मारला गुजरात कुठच्या गुजराती माणसाला मारला बाचा बाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला इकडचा मराठी निघाला त्याच्यामध्ये काय गुजरात्यानं मारलं का केवढे व्यापारी आहेत अजून तर काहीच केलेलं नाही अर्थात त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही विनाकारण उठसूट काय मारामारी करायची गरज नाही आणि मारायचीही गरज नाही पण जर जा जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही <प्लाण> पण चूक त्यांची असली पाहिजे आणि एका गोष्टीची एका गोष्टीचं लक्षात ठेवा अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे कळलं का, का। मारणारा कधी सांगत नसतो मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून त्यांना सांगू देत पण याचा अर्थ ऊटसूट कोणालाही उगाच मारायचं काही कारण नाहीये अनेक लोक आहेत अनेक गुजराती लोक आहेत माझ्या अनेक परिचयाचे आहेत माझे एक मित्र आहेत नयन शाह म्हणून त्याला मी गुजराठी म्हणतो तुमचा विश्वास बसणार नाही इतकं अप्रतिम एक अप्रतिम मराठी तर बोलतोच विनोदाचंही अंग आहे आणि शिवाजी पार्क मैदानामध्ये फिरताना कानाला हेडफोन लावून पु ल देशपांडे ऐकणारा गुजराती आहे